आताच आपण थोडं चिंतन करत होतो. जर समजा एवढ्या गायनाचार्यांनी एकत्र झाले आणि सगळं संत वाङ्मय याच्यातला एक एक हिरा आहे. हां, आज पांडुरंग महाराजांनी आमच्या गाथा गायला ह्या लॉकडाऊनमध्ये सकल संत गाथा गायला, लोक सारखे त्याच्यावर एवढे भुलून गेलेले ते पांडुरंग महाराज कोण आहे आम्हाला दाखवा म्हणतात. त्याच्यामध्ये पांडुरंग महाराज कोण आहे आपल्याला माहीत आहे, कोणीच नसल्यासारखे, परंतु त्यांना लोकांनी डोकावर घेतलं. याच्यातलं एक एक गायन जर ते करेल तर त्यांची एक साधना होईल आणि त्या साधनेमुळं बाकीचे लोक जाऊ द्या, पण मराठी भाषिक आहे ना, महाराष्ट्र आहे. स्वामी गुरुरे माते बाबा म्हणत असतात की हा महाराष्ट्र आहे, भारत आहे, भारत मोठा देश आहे, त्याच्यातला हा एक प्रांत आहे, पण या प्रांताला सुद्धा ह्या संतांच्या महात्म्यामुळं महाराष्ट्र नाव प्राप्त झाले. राष्ट्र शब्द जो आहे राजरू धातूपासून उत्पन्न आहे. त्या सगळा देश शोभला आहे महाराष्ट्र तो ह्या मराठी संत वाङ्मयामुळं आणि संत जीवनांच्या चरित्रामुळं आहे. विठ्ठल. आम्ही पाहतो निकम बाबा आहे, ते काय varakri गायक आहेत आपले <clears throat> Navnath Maharaj Nikam, त्यांनी पण त्याच्यामध्ये गाथाचं गायन केलं महाराज. तर ते आता आम्ही कुठेही गेलो तर लोक मोकळ्या वेळात तेच ऐकत असतात. आता हे तर खरोखर गान कोकिळ आहेत. ही एक साधना होईल आणि या ठिकाणी मराठी भाषिक जे आहेत त्या मराठी भाषेची पण सेवा केल्यासारखी होईल आणि संत वाङ्मयाचं हे जो दिव्य संदेश आहे तो प्रत्येकाच्या अंतकरणापर्यंत पोचता होईल. म्हणून मला नेहमी वाटत असतं की ज्या ज्या वेळेला आपण हे गायन करते, खरं कीर्तनकार जे आहेत त्या कीर्तनकारापेक्षा गायन करणारे जे लोक आहेत आणि हे मृदुंग किंवा कला ज्यांच्या ठिकाणी आत्मसात झालेली आहे, या कलेच्या माध्यमातून अध्यात्माचा असो, समाजकार्याचा असो किंवा कोणत्याही प्रबोधनाचा विचार जो आहे त्या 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 माध्यमातून जितका लवकर जातो तितका ह्या वृक्षचिंतनातून जात नाही. बरं, वृक्षचिंतन तरी कोण करायला लागले, ते मनोरंजनाचं साधन लोकांच्या वाटतं ना, मग आपणही त्याच प्रवाहात जावं असंच वाटतं. विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल
म्हणून मला वाटतं संत जनाबाईंचा अभंग आहे का, लोह परिसाशी रुसले सोनेपणाशी मुकले, तेथे कोणाचे कायबा गेले ज्याचे त्यानेच अनहित केले. अशा रीतीनं स्वामी महाराजांच्या भाषेत आपण श्रीमंत बापाची दरिद्री मुलं आहोत. विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.